गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पुणे बुधवार पेठेत वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलेचा निर्घृण खून, रिक्षाचालकाकडून गळा आवळून हत्या, उधारीच्या पैशावरून वादातून थरारक घटना. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. पुण्यातील बुधवार पेठेतील वेश्या व्यवसायात कार्यरत असलेल्या एका महिलेचा रिक्षा चालकानेच गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शनिवारी रात्री घडलेली ही घटना रविवारी उघडकीस आली असून नांदेड सिटी पोलिसांनी काही तासातच आरोपीस अटक केली आहे. उधारीच्या पैशावरून झालेल्या वादातून हा खून झाल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. मृत महिलेचे नाव श्यामली (वय 40) असून ती धायरी येथील रायकर मळा परिसरात राहत होती. ती बुधवार पेठेतील वेश्या व्यवसायात सहभागी होती. नितीन चंद्रकांत पंडित (वय 51, राहणार सिंहगड रस्ता) असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तो गेल्या काही महिन्यांपासून श्यामलीला दररोज बुधवार पेठेतील वेश्यावस्तीत सोडण्याचे काम करत होता. या दरम्यान दोघांमध्ये जवळीक निर्माण झाली होती. श्यामलीने नितीनकडून 40 ते 50 हजार रुपये उसने घेतले होते. पैशाच्या वादातून घातक वळण. पोलिसांच्या माहितीनुसार नितीनने वारंवार पैसे मागूनही श्यामलीने पैसे परत न केल्याने दोघांमध्ये वाद निर्माण झाला. शनिवारी रात्री हा वाद टोकाला गेल्याने नितीनने श्यामलीची ओढणीने गळा आवळून हत्या केली. घटना उघडकीस येताच परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेनंतर नांदेड सिटी पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. त्यानंतर खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीला तत्काळ अटक केली. या घटनेमुळे वेश्या व्यवसायात गुंतलेल्या महिलेच्या सुरक्षतेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. वैयक्तिक ओळखीच्या माध्यमातून सुरू झालेली मैत्री हत्यापर्यंत कशी गेली याचा तपास सखोल करण्यात येत आहे. नांदेड सिटी पोलीस ठाण्याचे तपासी अधिकारी पुढील चौकशी करीत असून आरोपी नितीन पंडित विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.